19 तारखेला अधिवेशन बोलावण्याची मागणी मनोज जरांगेंनी केली. 54 लाख नोंदी सापडल्या, त्यांना प्रमाणपत्र देण्याची मागणी ही जरांगेंकडून करण्यात आली. काहीही झालं तरी 20 जानेवारीला मुंबईत जाणारच. नोंदी मिळालेल्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र द्या, सगळ्या सोयऱ्यांना लाभ देण्यासाठी कायदा करण्याकरता 19 जानेवारीला विशेष अधिवेशन घ्या अशी मागणी जरांगेंनी केली. यासह 20 तारखेच्या आत नोंदी सापडलेल्या 54 लाख मराठ्यांसह नातेवाईकांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी करण्यात आली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडे. नितेश, जरांगे यांनी 19 जानेवारीला विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे.
नक्कीच सुवर्णा, manoj jarange patil आणि बच्चू कडू यांच्यामध्ये एक चर्चा आता झालेली आहे. 20 तारखेला manoj jarange patil हे आंतरवाली सराटीतून मुंबईकडे पायी मोर्चासाठी रवाना होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जरांगे यांनी मुंबईमध्ये मोर्चा नेऊ नये यासाठी काय तोडगा काढता येईल म्हणून बच्चू कडू या ठिकाणी दाखल झाले होते आणि दोघांमध्ये चर्चा देखील झालेली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 54 लाख कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि या 54 लाख नोंदींची माहिती गावोगावी मिळावी यासाठी त्या त्या गावातील ग्रामपंचायतच्या कार्यालयावर ही नावांची यादी जोडावीत आणि तातडीने 16, 17 आणि 18 या 3 दिवसामध्ये राज्य सरकारने त्या गावामध्ये कॅम्प घेऊन त्या 54 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, तसेच त्यांच्या नातेवाईकांना देखील प्रमाणपत्र द्यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
हां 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 ठीक
आणि उर्वरित ज्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी विशेष अधिवेशन 19 तारखेला घ्या आणि तशा प्रकारचा कायदा करून महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशा प्रकारची मागणी देखील जरांगे पाटील यांनी बच्चू कडूंकडे केलेली आहे.
ठीक ठीक नितेश, एकंदरीत 19 जानेवारीचं विशेष अधिवेशन आणि त्यानंतर 20 जानेवारीत मुंबईत येणारच हे सुद्धा सांगायला जरांगे विसरले नाही. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.